या सुंदर अशा जगात, सुंदर अशा आयुष्यात जर कुठली वाईट गोष्ट घडत असेल ना तर ती आहे म्हातारपणी आईवडिलांच्या सोबत कुणीसुद्धा नसतं. मुलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य पणाला लावतात, पण जेव्हा त्यांना मुलांची साथ हवी असते, त्यांना आधाराची काठी हवी असते, तेव्हा मात्र त्यांना कोणत्याच प्रकारची साथ मिळत नाही. जिवंतपणे त्यांना आधाराचा खांदा देत नाहीत, निदान मेल्यानंतर तरी त्यांना खांदा द्यावा. त्यांची अशी काय चूक असते की त्यांना म्हातार वयात साधं बघितलं सुद्धा जात नाही. मुलांना जन्माला घालून हे जग दाखवलं ही त्यांची चूक आहे का? की त्यांनी तुमच्या शिक्षणासाठी पोटाला चिमटा लावून तुम्हाला तुमच्या पायावर उभं केलं ही त्यांची चूक आहे? जेव्हा त्यांना आधाराची गरज असते तेव्हा मुलं त्यांना सोडून जातात. त्या परिस्थितीत घराला वंशाचा दिवा पाहिजे म्हणून काय काय करतात आणि शेवटी तो वंशाचा दिवा साधा त्यांना पाणीसुद्धा पाजत नाही. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशीच एक आईवडिलांची व्यथा बघणार आहोत. एक म्हातारं जोडपं असतं, दोघेजण एका झोपडीत राहत असतात. मुलांना शिकवून मोठं करतात, मुलं सक्सेस होतात आणि मोठ्या हुद्द्यावर नोकरीला लागतात आणि शहरातच स्वतःसाठी बंगला घेतात आणि तिथेच राहून लग्नसुद्धा करतात. बिचारे आईवडील मात्र आहे त्या झोपडीतच राहतात. त्यांना आपले आईवडील खेडवळ आहेत या गोष्टीची खूप लाज वाटत असते, म्हणून ते त्यांना कधी आपल्या घरी बोलवतच नाहीत. बिचारे आईवडील मात्र जसं जमल तसं काम करून स्वतःचे पोट भरत असतात. आजारी पडलं तर साधं पाणी द्यायला सुद्धा त्यांच्याजवळ कोणी नसतं. त्यांच्याकडे होते नव्हते तेवढे सगळे पैसे संपतात. आता त्यांच्याकडे काबाड कष्ट करण्याची क्षमता सुद्धा उरत नाही. आणि एक दिवस बिचाऱ्या त्या म्हातारीचा तडफडून जीव जातो, पण तिला औषध आणायला सुद्धा त्यांच्याकडे पैसे नसतात. सगळे गावकरी तिथे जमतात तेव्हा अंत्यसंस्काराची तयारी सुरू करतात. पण वाटेकडे म्हाताऱ्याचे डोळे लावून असतात की आता माझी मुलं येतील आणि आपल्या आईला शेवटचे तरी बघतील. मुलांना गावातलाच एकटा मुलगा फोन लावतो आणि सांगतो की तुमच्या आईचं निधन झाले आहे, तुम्ही या.
बराच वेळ सगळेजण त्यांच्या मुलांची वाट बघत असतात. बऱ्याच जणांना असं वाटतं की त्यांची मुलं आता येणारच नाही आहेत, आपणच आता अंत्यविधी केलेला बरा असं म्हणत असतात. तेवढ्यात धाकटा मुलगा येतो आणि आपल्या वडिलांच्या जवळ जाऊन बसतो आणि सांगतो, माझी मीटिंग आहे, मला लवकर जायचं आहे, अंत्यविधी लवकर आटपून घ्या. तेव्हा त्याचे वडील बोलतात की जिवंतपणी तुझी आई तळमळून गेली रे तुम्हासनी बघण्यासाठी, पण तुम्ही दोघंसुद्धा आला नाही सारे. आता तरी निदान तिच्याजवळ दोन मिनटं बसा, तिच्या आत्म्याला तरी शांतता मिळेल. अजून तुझा थोरला भाऊ आलेला नाही. मुलगा बोलतो, माझं दादाशी बोलणं झालं आहे. बाबा, तुम्हाला तर माहिती आहे येण्या जाण्यासाठी कितीतरी पैसे खर्च होतात आणि टाईमसुद्धा वेस्ट जातो, म्हणून दादाने मला सांगितलं आहे की आईच्या वेळेस तू जा आणि मी बाबांच्या वेळेस जाईन म्हणून. मी आत्ता आलो आहे, चला आता लवकर अंतिम संस्कार करून घेऊया, माझ्याकडे वेळ नाही आहे. तेव्हा वडिलांना काय बोलावे हे समजतच नाही. ते बोलतात, ती गेलेल्याचं तेवढं दुःख नाही, पण तू आलेल्याचं मला खूप दुःख वाटू लागलं आहे. तुला तुझ्या आईसाठी वेळ नाही अंतिम संस्कारासाठी, तुझी मीटिंग आहे आणि त्याचं लाखोचं नुकसान होत आहे की त्याला आपल्या आईच्या अंत्यसंस्कारासाठी आल्यानंतर त्याचे पैसे खर्च होतील म्हणून. मुलांना एवढं पण शिक्षण देऊ नये, एवढं पण सक्सेस त्यांना करू नये की जेव्हा ते आईवडिलांच्या अंतिम संस्काराला येतील तेव्हा त्यांना आईवडिलांच्यावर उपकार केल्यासारखे वाटेल. इथून गेल्यावर तुझ्या दादाला सांग की वडिलांच्या अंतिम संस्काराला येण्याची गरज नाही, त्यांचेसुद्धा अंतिम संस्कार मी करून आलो म्हणून. काय मिळतं हो म्हातारपणी आई वडिलांना? कोणतं समाधान मिळतं? एकच तर त्यांची इच्छा असते, आपल्या मुलांनी मोठं व्हावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं, म्हातारपणी त्यांचा आधार बनावं. पण खरंच मुलं म्हातारपणी त्यांना आधाराचा हात देतात काय? आयुष्यभर खस्ता खाऊन शेवटी त्यांना गरज खऱ्या आधाराची असते तेव्हा खरंच आधार मिळतो का? मला तुम्हा सगळ्यांना विचारायचं आहे की हे यश आहे जे म्हातारपणात आईवडिलांना एकटे सोडून निघून जातात, हे कितपत योग्य आहे? असलं यश मिळवण्यापेक्षा नसलेलं बरं. आशा करते की तुम्हाला आजची कहाणी आवडली असेल. भेटूया पुढच्या कहाणीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.